संसदपटू हातकणंगले मतदारसंघाचे युवा खासदार धैर्यशील माने यांची शिरोळ तालुक्याच्या दौऱ्यावर असताना मिळालेल्या निमंत्रणाला न विसरता आर्या ऑप्टिकलला आवर्जून भेट दिली. शुभारंभादिवशी जर माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर वेळेवर उपस्थिती लावून आपल्या शुभ हस्ते फीत कापून शुभेच्छा दिल्या. आर्या ऑप्टिकलमध्ये वयाच्या चाळीसीनंतर चष्मा करून घेण्याचा योग खासदार धैर्यशील दादा माने, त्याचबरोबर तालुक्यातील तीन गावात चांगल्या पद्धतीने आर्या ऑप्टिकल सेवा देत आहे. या ऑप्टिकलला व कुंभार परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी शेतकरी नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी सुद्धा निमंत्रण स्वीकारून आवर्जून भेट दिली. तसेच जयसिंगपूर शहराचे आधुनिक शिल्पकार माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी देखील आपल्या शहरातील भव्य अशा ऑप्टिकलला उपस्थिती लावली. आर्या ऑप्टिकलमधून आपल्या वाढत्या मतदारसंघाच्या जबाबदारीबरोबरच डोळ्याचा नंबर देखील वाढलेला दिसून आला. यावेळी दादा म्हणाले, खरं तर आपण कायम प्लसमध्ये असलं पाहिजे, म्हणजेच पुढे असले पाहिजे. मी मात्र कायम प्लसमध्ये असतो, पण डोळ्यांचा नंबर प्लसमध्ये नसावा, असे बोलत आर्या ऑप्टिकलला मनापासून शुभेच्छा देत सुनील कुंभार यांच्या परिवाराचे कौतुक केले. दरम्यान आपला नंबर चेक करून डोळ्यासाठी इम्पोर्टेड तीन चष्मे घेऊन मी निमंत्रण चुकवले नाही, पण काही महत्त्वाच्या कारणाने राहून गेले तर मी त्यांची नंतर भेट घे देऊन जातोयच, अशा शब्दात सांगत शुभेच्छा दिल्या. यावेळी आर्या ऑप्टिकलचे मालक सुनील कुंभार व परिवार दादांचा सत्कार करून आभार व्यक्त केला. यावेळी डेबॉन्स ॲग्रोचे चेअरमन, कोल्हापूर विमानतळ नूतन सल्लागार अभिजित भांदिगरे, समर्थ ग्रुपचे अजित पाटोळे, डी एस ग्रुपचे कोंडिबा खरात, सामाजिक कार्यकर्ते नवाज मुजावर, खासदार धैर्यशील माने गटाचे माने गटाचे कट्टर रोहित पाटील, बापू गावडे व इतर माने गटाचे समर्थक उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.
आर्या ऑप्टिशियन्सच्या तिसऱ्या शाखेचं अनावरण काही दिवसापूर्वी झालं. मला या सर्व मंडळींनी अतिशय अगत्यपूर्वक ह्या नवीन दालनाच्या उद्घाटनासाठी निमंत्रित केलं होतं, पण काही गोष्टी वेळेत यावी लागते. आज मी स्वतःच्या डोळ्यातला नंबर तपासला आणि मला लक्षात आलं की नंबर लागला आहे आणि आज इचल शिरोळ तालुक्याच्या दौऱ्यावर असताना जयसिंगपूरला येण्याचा योग आला आणि जयसिंगपूरमध्ये आर्या ऑप्टिशियनमध्ये मी स्वतःचे डोळे तपासून घेऊन आज जो मला नंबर लागला आहे तो वन प्लस आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये प्लस व्हावंच, पण नंबर वाढत जावा असं मला वाटत नाही. निश्चितच जरी लागला तरीसुद्धा आर्या ऑप्टिशियन आपल्यासाठी सेवेमध्ये आहे की ज्यांनी नंबरची सोय केली आहेच, पण त्याचबरोबर फॅशनेबल असणाऱ्या सर्व फॅशन डिझाईन्सची गॉगल्सच्या त्या ठिकाणी रेंज मोठ्या प्रमाणात ठेवली. ग्रामीण आणि शहरामध्ये असणाऱ्या अनेक लोकांच्यामध्ये याचं एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण असतं. पूर्वी एखादा माणूस गॉगल घातला तर तो शायनिंग मारतोय का असं म्हणायचे, पण आता मोटरसायकल स्वार जो जातो तो त्याला डोळ्यात जाणारी धूळ, चिलटं, त्यामध्ये असणारे वेगवेगळ्या प्रवासामध्ये या ठिकाणी गॉगल्स आता कंपल्सरी काही या ठिकाणी आपल्याला माध्यम टू व्हीलरवाल्यांना तरी बऱ्यापैकी या ठिकाणी झाले. आणि डोळ्याची सुरक्षता घेण्याच्या दृष्टिकोनातनं योग्य वेळी आपण त्याची सुरक्षता घेतली तर निश्चितपणे आज चाळीस वर्षानंतर मला चष्मा लागलाय. निश्चितच चाळीशीचा आपण शब्दच तो असायचा की चाळीशी लागली का, तर निश्चितपणे आता चाळीशी न लागता सुद्धा बऱ्याच वेळा लहान मुलांच्यामध्ये सुद्धा चष्मा त्या ठिकाणी वाढतोय. आपल्या कोणाला कुटुंबात चष्मा लागू नये, पण जरी लागला तरी आर्या ऑप्टिशियन आहे, आपण त्यांच्या सेवेचा लाभ घ्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. आज इथं आल्यानंतर हा सर्व दालन पाहिल्यानंतर या कुटुंबियांचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय कष्टानं आणि खूप प्रेरणेनं या ठिकाणी या सगळ्या मंडळींनी हे दालन उभं केलंय. तिसऱ्या शाखेपर्यंत ते त्या ठिकाणी जात आहेत, म्हणजेच लोकांची विश्वासार्हता आणि असलेली सेवा ही लोकांनी मान्य केली आहे आणि म्हणूनच हे प्रगतीचं पाऊल आर्या च्या ह्या सर्व टीमच्या पदरामध्ये या ठिकाणी पडतंय. मी मनापासून या टीमला आजच्या दिवशी शुभेच्छा देतो.